आज मी इथं वाटाणे घेतलेत भाजी बनवण्याकरता.
आता मटरच्या भाजीत टाकण्याकरता मी इथं टमाटे घेतले 3, त्यांना असं मी कट करून घेतले. आता गरम पाण्यात टाकून यांना आपल्याला शिजवून घ्यायचे. इथं आता मी टमाटे काढून घेते, जे सालपट पण काढून घेऊन थंड करायचे आपल्याला. इथं आता कढई ठेवली, मी कढईत तेल टाकते. तेल आपण गरम करू आणि त्याच्यात आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण घेऊ शकता. इथं मी 2 कांदे घेतले चिरून, आता आपण टाकूया. कांदे घेऊ परतून. कांदा इथं हलकासा परतून घेतलाय मी. आता इथं मी घेतलाय कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे वाटून घेतले असं जाडसरच. हे पण आपल्याला आता परतून घ्यायचे तेलात. आता इथं कांदा, अद्रक सगळं परतून घेतलंय. इथे घेतलंय मी गरम मसाला, सब्जी मसाला, लाल मिरची, धनिया पावडर आणि हळद. तिखट तुम्हाला किती आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता हे मसाले आपल्याला याच्यात परतून घ्यायचे.
मसाला परतून घेतला, आता याच्यात वाटाणे पण टाकूया.
हे पण आपल्याला तेलात परतून घ्यायचे. इथे वाटाणे मी असे परतून घेतले.
इथे मी टमाटे असे शिजवून घेतले, त्याची पेस्ट बनवली, ती पण टाकूया आता.
हे पण आता याच्यात टाकून आपल्याला हे मटर चांगले असे वाटाणे टमाट्यासोबत शिजवून घ्यायचे मस्त. आणि याच्यात आता मीठ टाकूया चवीपुरतं. चवीपुरतं मीठ टाकायचंय. आणि याला आता थोडंसं आपण या टमाट्यासोबत मटर वाटाणे चांगले शिजवून घेऊ. इथं वाटाणे मी चांगले टमाट्यामध्ये असे मस्त परतून घेतले. आता याच्यात मी त्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतले. हे टाकून आता हे मटर आपल्याला शिजवून घ्यायचे. आणि इथं थोडंसं वरतून मी पावभाजी मसाला पण टाकते, तुम्हाला आवडत असेल तर टाका. अजून थोडं पाणी टाकते मी याच्यात. इथं आपल्याला वाटाणे असे शिजवून घ्यायचे, तेवढंच पाणी टाकले. हे बघा झाली आपली वाटाण्याची भाजी, एकदम मस्त अशी घट्ट बंडा झाली आहे. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. तयार आहे आपली वाटाण्याची भाजी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.